श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या दिनांक चौदा जानेवारी वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत हा नवीन वर्षातील पहिलाच येणारा सण असतो, त्यामुळे त्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. मकर संक्रांतीचे एकूण हे तीन दिवस असतात. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी असणारी भोगी, त्यानंतर मकर संक्रांत आणि त्यानंतर येणारी संक्रांतीची कर, ज्याला आपण करीदिन किंवा क्रिकांत या नावाने ओळखत असतो. मकर संक्रांती हा जो दिवस आहे तर तो खूप महत्त्वाचा मानला जातो. असं म्हणतात की या दिवशी स्वर्गाचे दारे उघडतात आणि त्यामुळे आपल्या जीवनातील जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी या दिवशी आपण जे काही प्रभावी उपाय करू, ज्या काही प्रभावी सेवा करू, त्याचं कुठेतरी फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असतं. त्यामुळे या मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हळदी कुंकू केलं नाही तरीही चालेल, पण सकाळी उठल्याबरोबर आपल्याला ही दोन शब्द बोलायचे आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही शत्रुपीडा, शत्रुबाधेचा त्रास आहे तो दूर होईल. लोक आपल्यासाठी बोलण्याबरोबर तळमळतील, त्याचबरोबर भेटण्यासाठी तडफडतील आणि आपल्या मागे पुढे देखील फिरतील. काय होतं ना, आपल्या मनामध्ये अनेक खूप काही इच्छा असतात, त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाही. घरामध्ये कुठेतरी आपल्याला पैशांच्या अडचणी जाणवत असतात. घरामध्ये मुलांची, पतीची, कुटुंबाची कुठेतरी प्रगती थांबून जात असते, कारण आपल्या घराला कुठेतरी नजरदोष किंवा करणीबाधा किंवा आपल्या कुंडलीमधील जे काही ग्रह आहेत तर ते कमजोर झालेले असतात. त्यासाठीच मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे काही हे प्रभावी उपाय आहेत, हे प्रभावी उपाय सांगितले जातात आणि आपण जर हे प्रभावी उपाय त्या दिवशी केले तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी हे दूर होतात आणि माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची भरभरून कृपाही आपल्यावरती होत असते. त्यासाठीच उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्यावरती लक्ष्मीनारायणाची कृपा व्हावी यासाठी आपल्याला हे सर्व नियमांचं पालन करायचं आहे. उद्या घरामध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याचा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये उद्या आपल्याला कांदा लसूणचं सेवन जे आहे तर ते संपूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. या दिवशी आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करत असतो, पण काही घरामध्ये खीरसुद्धा केली जाते. तर या दिवशी आपल्याला खिरीचं सेवन हे चुकूनही करायचं नाही. कारण का? कारण या दिवशी मकर संक्रांतीने खाण्यासाठी जो पदार्थ घेतलेला आहे त्याला पायसम असं म्हणतात आणि पायसमला आपल्याकडे खीर म्हटली जाते. त्यामुळे मकर संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेले असतं, ज्या पदार्थ खाण्यासाठी घेतलेले असतात ते त्या दिवशी आपल्याला पूर्णपणे आपल्या हिंदू धर्मामध्ये वर्ज्य केलेले जातात. इतर वेळेस तुम्ही खाऊ शकतात, पण आपल्याला मकर संक्रांतीने जे काही परिधान केलेलं आहे, जे काही खाण्यासाठी घेतलेलं आहे ते आपल्याला त्याच दिवशी फक्त वर्ज्य असतं. त्यानंतर या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण याला संक्रांत का म्हणतो, तर या दिवशी सूर्यदेव जे आहेत तर ते एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करत असतात. म्हणजेच सूर्यदेव हे धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतात. आणि याच दिवशी संक्रांती देवीने शंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे याला मकर संक्रांत किंवा सं संक्रांत असं म्हटलं जातं. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण यावेळेस पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक ऊर्जा आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात. आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी संपवण्यासाठी या दिवशी आपण खूप प्रभावी असे उपाय करू शकतो. तर त्यातलाच हा जो एक उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. या दिवशी तुम्हाला म्हणजेच उद्या सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काहीतरी वस्तू दान करायची आहे. त्यामध्ये तुम्ही अन्नदान, वस्त्रदान, पैशांचं दान तुम्हाला जमेल त्या पद्धतीमध्ये तुम्ही दान करायचं आहे. त्याचबरोबर तीळ घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये गूळ तुम्हाला मिक्स करून त्याचा लाडू तुम्हाला बनवायचा आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये एक रुपयाचं जे नाणं असतं तर त्या लाडूमध्ये तुम्हाला घाल घालायचं आहे. आणि हा जो गुप्त लक्ष्मी याला म्हणतात, ही जी गुप्त लक्ष्मी आहे तर ती तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये हा लाडू दान करायचा आहे. याने आपल्या घरामध्ये कधीच कोणत्याच प्रकारचं आजारपण जे असतं तर ते येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे एक रुपयाच्या नाण्याचा तर तो करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा प्रयत्न करा, कारण सकाळी सकाळी जे साडेतीन ते साडेचारचा जो कालावधी असतो तर हा देवांचा कालावधी मानला जातो.
थोडेसे तीळ टाकायचे आहे. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे.
यावेळेस पृथ्वी तलावरती देव हे येऊन भ्रमण करत असतात आणि या कालावधीमध्ये जे काही आपण मागू ते इच्छा आपली खूप लवकर पूर्ण होत असते, कारण आपण ब्रह्मांडाकडे जे काही मागू तर एक पॉझिटिव्ह एनर्जीने आपल्याला ते त्यांना सांगायचं असतं आणि ती इच्छा तुमची कितीही कठीण असेल तर ती इच्छा आपली शंभर टक्के पूर्ण होत असते.
त्यानंतर तुम्हाला आपली रोजची घरातली जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला हा
त्यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे उद्या म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून तुम्हाला करायचा आहे. आता ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून करणं शक्य नसेल तर तुम्ही सात वाजेपर्यंत हा जो उपाय आहे तर तो करू शकता. सर्वात प्रथम तुम्ही सकाळी लवकर उठल्यानंतर आपले जे दोन्ही हात आहेत तर ते एकमेकांना तुम्हाला घासायचे आहे. त्यानंतर हे दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरनं तुम्हाला फिरवायचे आहे आणि चेहऱ्यावरनं फिरवल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम धरणी मातेचा नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुमचे जे कोणते गुरु असेल तर त्यांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. कराग्रे वसते लक्ष्मी करमुल्ले तु सरस्वती करमध्ये तु गोविंदा प्रभाते करदर्शनम. हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला मग भगवान शिवशंकरांकडे, भगवान विष्णूंकडे आणि माता लक्ष्मीकडे तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, मग ती कर्जमुक्ती असेल किंवा तुमच्या घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही किंवा घरामध्ये तुम्हाला शत्रूंचा त्रास जाणवतो, तुम्हाला असं वाटतं की तो समोरचा व्यक्ती आहे त्याने आपल्यासोबत बोलावं, तर अशा काही जर काही समस्या तुम्हाला येत असेल तर त्या इच्छा तुम्हाला तिथे ती व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. रोजच आपण हा श्लोक म्हटलं पाहिजे, पण रोज जर तुम्हाला शक्य होत नसेल तर ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात ह्या पवित्र तिथींना तुम्ही हे उपाय आवर्जून करायला पाहिजे. नक्कीच आपल्याला त्याचे जे फायदे आहेत, त्याचे जे काही चांगले परिणाम आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. हा श्लोक म्हणजे काय आहे तर कराग्रे वसते लक्ष्मी म्हणजे माझ्या हातामध्ये वरती माता लक्ष्मीचा निवास आहे, माझ्या हाताच्या मध्यभागी माता सरस्वती आहे आणि मा माझ्या हाताच्या खालच्या भागामध्ये भगवान श्रीकृष्णांचा निवास आहे आणि मी या सर्वांना नमस्कार करून माझी इच्छा सांगत आहे असा त्याचा अर्थ होत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.